महात्मा गांधी सुंदर भाषण. नम्रता म्हणजे अहंकाराचा नाश, विचार हा तुमचा महत्त्वाचा. अनेक देशांनी स्वीकार केला सत्याग्रह या तंत्राचा. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. अशाच या महान व्यक्तीची आज जयंती. त्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई असे होते. महात्मा गांधींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्यास ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन इत्यादी आंदोलने केली. चले जाओ, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळवून लावले. अखेर अनेक प्रयत्नांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी खादीचा प्रसार केला. लोकांनी स्वदेशी वस्तू वापरण्याचा संदेश दिला. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांना महात्मा व राष्ट्रपिता या पदव्या मिळाल्या. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. त्यांची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गांधीजींनी या जगाचा शेवटचा निरोप घेतला. महात्मा गांधीजी एक आदर्शवादी नेता होते. अशा या महान देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.